नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Bharti Update चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहे पोलीस भरतीसाठी उपयुक्त असणाऱ्या अशा पुस्तकाबद्दल. तर मित्रांनो, हे पुस्तक तुम्हाला प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे. या पुस्तकाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. आता या पुस्तकामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी या विषयासंदर्भात 1000 प्रश्न उत्तरे वाचायला मिळणार आहेत. आता मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हे पुस्तकाचं पहिलं पेज आहे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीचे 1000 प्रश्न या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. पुस्तकाची किंमत जी आहे ती फक्त 11 रुपये आहे. आता मित्रांनो, आपलं दुसरं पुस्तक जे आहे ते म्हणजे चालू घडामोडी 2025. याच्यामध्ये जानेवारी ते सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्या संदर्भात ह्याच्यामध्ये चर्चा केलेली आहे. याची किंमत जी आहे ती 5 रुपये आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही हे डाउनलोड करू शकता. याच्यानंतर मित्रांनो, आपलं तिसरं पुस्तक जे आहे ते म्हणजे महाराष्ट्राचा भूगोल. हे 62 पानांचं पुस्तक आहे, हेही तुम्ही डाउनलोड करू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.